शिरजगाव पोलीस ठाण्या हद्दीतील kharpi गावाजवळ शुक्रवारी सकाळी एका शेतात एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने क्षेत्रात एकच खळबळ उडाली. शिरजगाव कसबा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतका महिलेचे नाव सुनंदा लखन ठाकरे, वय 50, राहणार मध्य प्रदेश अशी ओळख पटली आहे. या महिलेच्या डोक्यावर गंभीर वार केल्याचे घटनास्थळी दिसून आले आहे. सदर शेतमालक पाटेकर यांचे सांगण्यात येत आहे. पाटेकर यांच्या शेतातील खोपडीत मृतक सुनंदा ठाकरे च्या मृत्यूच्या चौकशीत त्वरित शिरजगाव पोलिसांनी आरोपी सुनील मरकाम राहणार मध्य प्रदेशला ताब्यात घेतले असून मृतक महिला व सुनील मरकाम सोबत राहत असल्याचे सांगण्यात येत आहे. आरोपी सुनील मरकाम याने मृतक सुनंदा लखन ठाकरेला का मारले, हत्येचे कारण काय आणि या हत्येत आणखीन कोणी सामील होते काय, या संपूर्ण बाबीची चौकशी शिरजगाव पोलीस करीत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार, शिरजगावचे ठाणेदार महेंद्र गवई सह शिरजगाव पोलिसांचा संपूर्ण ताफा दाखल झाला असून या ठिकाणी श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथक सुद्धा दाखल झाले आहे.